पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, ओवी नंबर 21 ते 40. देवा तुझा ऐसा निजगुरु, आजी आरती धनी कान करू, येत बीड कवनाची धरू तुमाया मुची. हागा कामधेनूचे दुबते, देवे जाहले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी किजे. जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवन साकडे, का पुलेनी सुरवाडे इच्छावेना. देखा अमृत सिंधू ते टाकावे, मग तहानाची जरी फुटावे, तरी सायायु का करावे मागील ते. तैसा जन्मांतरी बहुती, उपासिता श्री लक्ष्मीपती, तो दैवे आजी हाती जाहलासी जरी, तरी आपुलिया सवेशा, कान मागासी परेशा, देवा सुकाळू हा मानसा पाहलासे. देखे सकळा तीर्थींचे जियाले, आजी पुण्य यशासी आले, हे मनोरथ जाहले विजयी माझे. जे जी परममंगळ धामा, सकळ देव देवोत्तमा, तो स्वाधीनो आजी आम्हा म्हणून या. जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्या लागूनही पाही जियापरी, तैसे देवा तुते पुसिजतसे आवडेते, आपुलनी आर्ते कृपानिधी. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थो म्हणे. या बोला श्री अच्युतू म्हणे विस्मुतू, अर्जुना हा ध्वनितू अभिप्राव. जो बुद्धी योगू सांगता, संख्यामत संस्था, प्रगटिली स्वभावता प्रसंगी आम्ही, तो उद्देशू तो नेनसीची, म्हणून क्षोभलासी वायाची, तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही. अवधारी वीर श्रेष्ठा, ये लोकी या दोन्ही निष्ठा, मजची पासुनी प्रगटा अनादि सिद्धा. ऐकू ज्ञानयोगी म्हणिजे, जो सांख्यी अनुष्ठिजे, जेत ओळखी सवे पाविजे तद्रुपता. एको कर्मयोगो जाण, जेथ साधक जन निपुण होऊन या निर्वाण पावती वेळे. हे मार्गोतरी दोन्ही एकवटती निदानी, जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. का पूर्वापार सरिता भिन्न दिसती पाहता, मग सिंधो मिळणी ऐक्यता पावती शेखी. तैसी दोन्ही ही मते सुचिती एक कारणाते, परी उपास्ती ते योग्य ते अधीनसे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. देवा, मला आज तुझ्यासारखा गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी माझी इच्छा का तृप्त करू नये? तू आमची आई आहेस, तर मग भीड कोणाची धरायची? हो, दुभत्यासाठी गाय आणली, ती कामधेनू निघाली, तर अशा प्रसंगी हवे ते मागण्यास कमी का करावे? चिंतामणी जर हाती लागला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवी ती इच्छा का करू नये? पहा, अमृताने भरलेल्या सागराजवळ यावे आणि तहानेने तडफडावे, तर मग तेथपर्यंत येण्याकरता श्रम करून येऊन का पोचावे? तसे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज भाग्याने आम्हाला भेटला आहेस, तर मग हे परमेश्वरा, आपल्या इच्छेला येईल तसे तुझ्याजवळून का मागून घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण सफल करून घेण्याची ही वेळ आली आहे. माझे सर्व मनोरथ पूर्ण झाले. आज माझे पूर्व पुण्य सफल झाले. माझ्या मनातील हेतू आज तडीस गेले. कारण सर्व मांगल्याचे स्थान असलेल्या हे देवादिदेवा कृष्णा, तू आपणास आम्हा भक्तांच्या स्वाधीन केले आहेस. जसे लहान मुलाला स्तनपान करण्यास आईच्या ठिकाणी वेळ अवेळ काही नसते, तसे हे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल त्याप्रमाणे तुला वाटेल ते विचारित आहे. तर मग परलोकी कल्याणकारक आणि इहलोकी आचरण्यास योग्य असे जे असेल ते मला निश्चित करून सांग, असे अर्जुन म्हणाला. अर्जुनाच्या भाषणाने श्रीकृष्ण चकित होऊन म्हणाले, अर्जुना, आम्ही तुला हा थोडक्यात अभिप्राय सांगितला. निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहजच ज्ञानमार्गाचीही व्यवस्था स्पष्ट केली.
परंतु तो हेतू न जाणता उगीचच मनात राग धरला आहेस. अरे, हे दोनही मार्ग मीच सांगितलेले आहेत, हे ध्यानात ठेव. हे वीरश्रेष्ठा, हे दोनही मार्ग या लोकी माझ्यापासूनच प्रगट झाले आहेत व ते अनादी काळापासून तसेच चालत आले आहेत. त्यापैकी ज्याचे ज्ञानी लोक आचरण करतात त्याला ज्ञानयोग म्हणतात. ज्याच्या परिचयाबरोबर परमात्मा रूपाशी तन्मयता प्राप्त होते. दुसरा तो कर्मयोग समज, जेथे साधक लोक निष्णात होऊन परमगतीला पावतात, परंतु ते कालांतराने पावतात. हे मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. ज्याप्रमाणे तयार असलेला व तयार करायच्या दोन्ही गोष्टी जीवनात तृप्ती असते, किंवा पूर्वेकडून व पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या पाहिल्या तर वाहताना वेगवेगळ्या दिसत्यात, मग समुद्रात मिळाल्या की शेवटी एकच होतात. त्याप्रमाणे ज्ञानयोग व कर्मयोग हे मार्ग जरी दोन आहेत तरी त्या दोन्हींचे साध्य एकच आहे, पण त्याचे आचरण करणे करणाऱ्याच्या योग्यतेवर अवलंबून आहे. रामकृष्ण हरी. आमचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.